Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
घेतला ना व्हिडिओ?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे अधिकृत उमेदवार मोईज अन्सारी उर्फ मास्टर यांचा व सर्व आमच्या नगरसेवकांचं नामनिर्देशन आत्ताच नुकतं दाखल झालेलं आहे.
सर्व इच्छुक उमेदवारांना सूचना करण्यात येते, दुपारी तीन वाजता आज नामनिर्देशन पत्र भरण्याचा अंतिम कालावधी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक पूर्ण क्षमतेनं, पूर्ण ताकदीनं लढवणार आहे आणि या सर्वांगीण पाथरी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी कटिबद्ध असणार आहे.
तीन वाजेपर्यंत आपल्याला नामनिर्देशन पत्र भरता येते. ज्या उमेदवारांना आपले नामनिर्देशन.
मोईजभाईंनी यांनी अडीच वर्ष नगराध्यक्षपदाचा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे. खूप चांगलं काम तळागाळापर्यंत त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक प्रभागात, प्रत्येक वॉर्डात सर्वांना सोबत घेऊन या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पाथरी जनताला आव्हान, पाथरीचे जाऊन जनताला आव्हान भैया.
त्यामुळंच हां पाथरीच्या जनतेला मी नम्र विनंती करतो, आवाहन करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उभं केलेले अध्यक्ष व सर्व उमेदवार यांना आपण त्या ठिकाणी प्रचंड मतांनी सहकार्य करावं. सर्व वडीलधाऱ्यांनी आशीर्वाद द्यावे, माझ्या सर्व माता भगिनींनी आशीर्वाद द्यावे, माझ्या सर्व तरुणांनी प्रचंड सहकार्य करावं आणि या शहरामध्ये परिवर्तन घडवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या सर्व उमेदवारांना तुमची सेवा करण्याची एक संधी द्यावी.
राजेश दादा.
शंभर टक्के यावेळेस या शहरामध्ये परिवर्तन होणार आणि पाथरी शहरातील सर्व सुजाण जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून देणार.
एक हाती आपल्याला वाटतं की की नगर परिषदेमध्ये आपला ध्वज फडकन.
शंभर टक्के अनेक वर्षाची सत्ता एकाच कुटुंबामध्ये त्या ठिकाणी असल्यानं एक मोठ्या प्रमाणामध्ये अँटी इन्कम्बन्सी, एक नाराजीचा सूर या शहरामध्ये त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालेला आहे. आणि त्याच माध्यमातून आज एवढा मोठा जनसमुदाय आज भव्य रॅलीच्या माध्यमातून आमच्यासोबत जुटलेला आहे. मला सुद्धा अपेक्षा नव्हती की अशा पद्धतीचं सहकार्यानं, अशा पद्धतीचा तरुण असेल, सर्व स्तरातला वर्ग असेल, सर्व जाती धर्माचे लोक असतील, हे या रॅलीमध्ये सहभागी होतील अशी मला सुद्धा अपेक्षा नव्हती. परंतु आज माझा सुद्धा कॉन्फिडन्स जे आहे, आत्मविश्वास आहे, ते मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढवलेला आहे. मला त्या ठिकाणी कॉन्फिडन्स माझा द्विगुणित झालेला आहे आणि याच कॉन्फिडन्सच्या आत्मविश्वासाच्या जोरावर या पाथरी नगर परिषदेमध्ये सत्तांतर होऊन, परिवर्तन होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्ता मिळणार आहे. संधी लोक या ठिकाणी देणार आहेत. सेवा करण्याची संधी ही पाथरीतली जनता देणार आहे. Thank you.
दादा दादा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, एक मिनिट दादा. तिन्ही उमेदवार मुस्लिम झालेले, तर मुस्लिम अ, समाज कोणाच्या पाठीशी राहणार आहे?